नमस्कार मैत्रिणींनो, रुपाज आर्ट अँड रेसिपी या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, मी इथे एक साधी सिंपल अशी भाजी बनवत आहे की जी पूर्वी आमची आजी बनवायची, खूप टेस्टी ही भाजी होते. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मैत्रिणींनो, मी गॅसवरती कढई ठेवली, दोन चमचे तेल घातले. तेल गरम झाले की त्यामध्ये अर्धासा चमचा जिरं आणि अर्धासा चमचा मोहरी घालून घेतलेली आहे. जिरं मोहरी व्यवस्थित तडतडली की ह्यामध्ये आपल्याला लसूण घालून घ्यायचा आहे. तर इथे तीन ते चार पाकळ्या लसणाच्या मी बारीक कट करून आणि तेलामध्ये घालून घेतलेल्या आहेत. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा घालून घेते आणि कांदा आपल्याला आता व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. आणि मैत्रिणींनो, मी नेहमी सांगत असते की कांदा परतत असताना कांद्यामध्ये नेहमी मीठ घालायचं, म्हणजे ही महत्त्वाची टीप आहे. तर मीठ जर घातलं आपण तर कांद्यातलं मॉइश्चर लवकर कमी होतं आणि कांदा लवकर परतला जातो. तर अगदी पाव चमचा इथे मी मीठ घालून घेतलेलं आहे किंवा एखाद दोन चिमूट मीठ आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता कांदा परतत असतानाच यामध्ये मी फ्रेश असा कढीपत्ता घालून घेतलेला आहे. बघा, कढीपत्त्याने म्हणजे टेस्ट छान येते आणि सुवाससुद्धा खूप छान येतो भाजीला. तर इथे कढीपत्ता घालून आणि एखाद मिनिटभर अजून मी कांदा परतून घेतलेला आहे. तर बघा, आता कांदा आपला व्यवस्थित परतून झाला आहे. तर आता आपल्याला इथे मसाले घालून घ्यायचे आहे. तर प्रथम मी यामध्ये पाव चमचा हळद घालून घेतलेली आहे. त्यानंतर एक चमचा इथे धना पावडर मी घालून घेत आहे बघा. त्यानंतर अर्धासा चमचा गोडा मसाला आणि अर्धासा चमचा तिखट घातलेला आहे. आणि हे सर्व आता आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत सर्व मसाले. तर आता इथे मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर या स्टेजला आपल्याला दोडक्याच्या फोडी घालून घ्यायच्या आहे. तर मैत्रिणींनो, इथे मी दोडका स्वच्छ धुवून दोडक्याच्या शिरा काढून अशा बारीक फोडींमध्ये कट करून घेतलेला आहे दोडका. आणि हा दोडका इथे मी घालून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून सर्व मसाले फोडींमध्ये मिक्स झालं पाहिजे. अशा पद्धतीने आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, आता इथे सर्व आपलं दोडक्याच्या फोडी मिक्स करून झालेल्या आहे. आणि इथे आता आपल्याला यामध्ये डाळ घालायची. तर हरभऱ्याची डाळ इथे घेतलेली आहे अर्धीशी वाटी आणि दोन ते तीन तास मी ही डाळ भिजवून घेतलेली आहे. आणि ही डाळ आता इथे घालून घेत आहे मी. आणि डाळ आहे ना आपल्याला अशी मधोमध घालून घ्यायची आहे, थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही डाळ याच्यामध्ये अशी फोडींमध्ये झाकून घ्यायची आहे बघा, म्हणजे डाळ व्यवस्थित आणि लवकर शिजला जाते म्हणून थोडीशी अशी ती मधोमध ठेवून वरतून फोडींमध्ये असं झाकून घ्यायचं आहे त्याला. आणि त्यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथे मी पाणी घालून घेते आहे.
तर मैत्रिणींनो बघा इथे आपल्या दोडक्याच्या फोडी बुडल इतपतच आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार इथे मी मीठ घालून घेत आहे. तर मीठ आपल्याला बेतानेच घालायचं आहे, कारण या आधी आपण थोडंसं मीठ कांद्यामध्ये घातलेलं होतं, त्यामुळे आठवणीने मीठ बेतानेच घालायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून आणि नंतर झाकण ठेवून आपल्याला आठ ते दहा मिनिट हे मीडियम फ्लेमवरती शिजवून घ्यायचं आहे. तर आता शिजतंय तोपर्यंत बघा एक वाटण बनवायचं आहे. तर कोथिंबीर, लसूण, आलं आणि हिरव्या मिरच्याचं वाटण इथे बनवून घ्यायचं आहे. तर हिरव्या मिरच्या आपल्याला इथे बेतानेच घालायच्या आहे. त्यानंतर अर्धीशी वाटी इथे मी शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि ते शेंगदाणे ह्यामध्ये घालून घेते. थोडंसं पाणी घालून स्मूथ असं एक वाटण आपल्याला इथे बनवून घ्यायचं आहे. तर इथे वाटण बनवून झालेलं आहे. मैत्रिणींनो, आपल्याला हिरव्या मिरच्या इथे बेतानेच घालायच्या आहे, कारण आपण लाल तिखट पण याआधी फोडणीमध्ये घातलेलं होतं त्यामुळे. तर आता बघा आपले आठ ते दहा मिनिट झालेले आहेत आणि आपलं दोडकं आणि डाळ ही शिजलेली आहे. बघा मी तुम्हाला डाळ दाखवते. तर डाळ ही व्यवस्थित अशी शिजलेली आहे बघा. तर आता या स्टेजला आपल्याला इथे जे वाटण बनवलं आहे ते वाटण आपल्याला इथे घालून घ्यायचं आहे. तर आता सर्वचे सर्व वाटण मी इथे घालून घेते आहे. खूप छान आणि टेस्टी भाजी होते. आमची आजी नेहमी असा डाळ दोडका करायची, खूप छान होते. आणि ज्वारी बाजरीची भाकरी किंवा नाचणीच्या भाकरीबरोबर तर अप्रतिमच लागते, त्यामुळे नक्कीच तुम्ही असं भाजी करून पहा. आणि आता यामध्ये ना मी एक कपभर पाणी घालून घेते आहे. तर मिक्सरचं भांडं धुवूनच आता मी इथे पाणी घालून घेणार आहे. म्हणजे तुम्हाला कितपत ह्याचा रशी हवा आहे तर त्या पद्धतीने तुम्ही याचा रसा बनवू शकता. तर मी इथे कपभर पाणी घालून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेते आहे. आणि आता मिक्स करून झालं की पाच एक मिनिट याला आपल्याला व्यवस्थित असं खळखळून उकळून घ्यायचं आहे. तर आता हे झालं आहे बघा माझं मिक्स करून आणि खूप छान आणि टेस्टी भाजी होते बरं का हिरव्या मसाल्याची अशी, तर जरूर ट्राय करा तुम्ही. तर आता मिक्स करून झालं आहे, पाच एक मिनिट याला मस्त उकळून घ्यायचं आहे. तर छान उकळी फुटलेली आहे बघा. आणि उकळत असताना मधून मधून आपल्याला हे थोडंसं हलवत राहायचं आहे, म्हणजे खाली लागणार वगैरे नाही. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते बघा मी. तर आता इथे कोथिंबीर ही घालून झालेली आहे. पुन्हा एकदा थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा आता आपली इथे डाळ दोडक्याची भाजी तयार आहे. बघा थोडंसं तुम्हाला मी जवळून दाखवते किती सुंदर आपली ही भाजी झालेली आहे. चवीला तर अगदी अप्रतिमच लागते. तर मैत्रिणींनो जरूर ट्राय करा आणि सांगा मला कमेंटमध्ये कशी झाली आहे ही डाळ दोडक्याची भाजी. तर बघा मी थोडंसं जवळून दाखवते तुम्हाला. बघा किती छान झाली आहे ना. तर नक्कीच मला छान छान कमेंट करा. तुमच्या कमेंटने छान म्हणजे व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळतं. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.